नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. आणि श्रोत्यांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो विषय काही दिवसांपासून अत्यंत चर्चेत आहे. अर्थातच श्रोत्यांनो, तुम्ही अंदाज लावलाच असेल की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि त्याचबरोबर श्रावणबाळ निराधार योजना आणि इतर मासिक अनुदानित योजनांचे या महिन्याचे अनुदान अजूनपर्यंत तुमच्या खात्यावर का आलेले नाही. त्याचबरोबर या ठिकाणी महत्त्वाचा दुसरा प्रश्न देखील आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांचे पैसे देखील या महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी वृद्धा लोकांसाठी जे राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना चालविली जाते त्या योजनेचे देखील पैसे आलेले नाही आहेत. तर श्रोत्यांनो, या सर्व लोकांचे पैसे कधीपर्यंत प्राप्त होणार आहेत? अर्थातच संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना किंवा मग जे वृद्धांसाठी चालवली जाणारी श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना आहे, अनाथांसाठी चालवली जाणारी योजना किंवा विधवा महिलांसाठी चालवली जाणारी पेन्शन योजना, या सर्व योजनांचं अनुदान कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे याविषयीचे अपडेट्स आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हापर्यंत प्राप्त होत नाहीत तेव्हापर्यंत वाट पहा. आणि मित्रांनो, खुशखबर अशी आहे की आता जे आहेत आमच्याकडे अपडेट्स उपलब्ध झालेले आहेत. मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या तारखेला कोणकोणत्या जिल्ह्यांना तालुक्यांना पेमेंट जमा होणार आहे, कारण एकाच दिवशी पेमेंट जमा होणार नसल्याने वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या दिनांकाला तुमच्या खात्यामध्ये पेमेंट जमा होणार आहे. श्रोत्यांनो, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली होती, अर्थातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केली होती की दिव्यांग लाभार्थी जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पात्र लाभार्थी आहेत त्यांना आम्ही महिन्याला प्रतिमहा 2500 रुपये म्हणजेच रुपये 2500 हा प्रतिमहा देणार आहोत, याची घोषणा काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आलेली होती. परंतु त्याचे पुढे काय झाले हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर आता या महिन्यामध्ये म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये 2500 रुपयांचे मानधन प्राप्त होणार आहे का, असा देखील सवाल अनेक श्रोत्यांकडून आम्हाला सतत विचारला जात आहे. मागील व्हिडिओमध्ये देखील आपण या विषयासंदर्भात चर्चा केली होती आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली होतीच. परंतु अनेक श्रोते असे आहेत जे पहिल्यांदा या व्हिडिओवरती आलेले आहेत, या चॅनलवरती पहिल्यांदा त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यामुळे त्या व्हिडिओची जी आहे लिंक किंवा त्या व्हिडिओचा त्यांचा काही संबंध न आल्यामुळे मी आता देखील तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर देऊ इच्छितो. तर श्रोत्यांनो, सर्वात आधी महत्त्वाचा प्रश्न आहे की या महिन्यात तुम्हाला 2500 रुपयांचे मानधन प्राप्त होणार आहे का? तर याचे सरळ आणि सोप्या भाषेत मी उत्तर तुम्हाला सांगू इच्छितो, नाही. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अनुदान वाढ मिळणार नाही, हे 100% तुम्हाला मान्य करून घ्यावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की घोषणा ही फक्त मौखिक स्वरूपात झालेली आहे, त्यावर प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झाली किंवा नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की आता महाराष्ट्रात अनेक त्या ठिकाणी इलेक्शन्स येत आहेत, ज्यामध्ये पंचायत समित्यांचे आहेत, ग्रामपंचायतींचे आहेत, नगरपालिका आणि महानगरपालिकांचे इलेक्शन्स येत आहेत. त्या काळाच्या आसपास तुमच्या अनुदानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, परंतु आता या ठिकाणी तुम्हाला वाढ मिळणार नाही, म्हणजेच या महिन्यामध्ये तरी तुम्हाला वाढ मिळणार नाही आणि हे खात्रीशीर तुम्ही पक्कं करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, ज्याप्रमाणे शेड्यूल जारी झालेलं होतं की दिनांक 4 ते दिनांक 7 ऑगस्ट 2025 या दरम्यानच्या काळामध्ये, म्हणजेच या 4 दिवसांच्या काळामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू होणार होती, त्याचं काय झालं? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही ठिकाणी काही लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळालेला आहे. त्याचे रेकॉर्ड्स मी तुम्हाला त्या ठिकाणी जर तुम्हाला पर्सनली पाहिजे असतील तर मी त्याचे रेकॉर्ड्स किंवा स्टेटमेंट्स देखील माझ्याकडे उपलब्ध आहे, ते दाखवू शकतो. अनेक मला वाटतं 64,000 काहीतरी लाभार्थ्यांची यादी, पात्रता यादी माझ्याकडे उपलब्ध झालेली होती. त्यामध्ये जो आकडा दिलेला होता त्यामध्ये 64,000 लाभार्थ्यांची यादी माझ्याकडे प्राप्त झालेली होती आणि दिनांक 7 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंतचा मी तुम्हाला लेखाजोखा किंवा रेकॉर्ड जो आहे तो सांगत आहे. दिनांक 7 तारखेपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 64,000 लाभार्थ्यांपर्यंत अनुदानाचा लाभ पोहोचलेला नाही, म्हणजे पोहोचलेला आहे, परंतु अनेक असे लाभार्थी आहेत ज्यांना अजूनही अनुदानाचा लाभ मिळालेला नाही. श्रोत्यांनो, तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना आणि इतर ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचे जर लाभार्थी आपण एकत्रित केले किंवा काउंट केले तर 16.5 लाखाहून अधिक लाभार्थी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना या योजनेचे 2.5 कोटी लाभार्थी वेगळे आहेत, त्यांचा आणि या योजनांचा काहीही संबंध नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी बोललो होतो की लाडक्या बहिणीचे देखील पैसे आलेले नाहीत आणि संजय गांधीचे किंवा मग श्रावणबाळ योजनेचे पैसे आलेले नाहीत. ते यासाठी सांगितलं होतं कारण त्याचं एक मुख्य कारण असं झालेलं आहे की प्रत्येक बँकेची एक रोबोटिक सिस्टम असते, एक यंत्रणा असते आणि सरकारचं, केंद्राचं किंवा महाराष्ट्र शासनाचं प्रत्येक बँकेच्या शाखेमध्ये एक स्वतंत्र खातं असतं, अकाउंट असतं. जसं लाडकी बहीण योजना आहे तर त्या योजनेचं एक स्वतंत्र खातं असतं, अकाउंट असतं. जसं आपण बँकेत खातं उघडतो तसं महाराष्ट्र शासनसुद्धा प्रत्येक योजनेचं एक वेगवेगळं खातं प्रत्येक बँकेच्या शाखेत उघडत असतं आणि नंतर तिथून जो फंड आहे तो तुमच्या खात्यावर इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सफर केला जातो. ह्या विषयात आपण आता जाणार नाही आहोत. या विषयावर कधीतरी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेन की कशा प्रकारे फंड तुमच्या खात्यात केंद्र सरकारद्वारे किंवा राज्य सरकारद्वारे जमा केला जातो, ती प्रक्रिया कशी असणार आहे. काही दिवसांपूर्वी, मला वाटतं 5-6 महिन्यांपूर्वी मी या विषयावर व्हिडिओ तयार केला होता, परंतु जर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता आणि त्याविषयी जर तुम्हाला म्हणजे माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारू शकता. परंतु आज इथे सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर श्रोत्यांनो, दिनांक 8 ऑगस्ट 2025 ते दिनांक 14 ऑगस्ट 2025 या 7 दिवसांच्या कालावधीच्या दरम्यान, 7 ते 8 दिवसांच्या कालावधीच्या दरम्यान तुमच्या खात्यावर पेन्शन येणार हे या ठिकाणी निश्चित झाल्याची माहिती माझ्याकडे प्राप्त होत आहे. श्रोत्यांनो, ही माहिती आत्ता तरी सध्या मला लिखित स्वरूपात मिळालेली आहे, परंतु शेड्यूलनुसार जी यादी जाहीर होते किंवा जो आदेश जाहीर होतो तो मला मिळालेला नाही. परंतु 8 ते 15, 8 ते 14 या 7 ते 8 दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या खात्यावर पेन्शन 100% येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळालेला नाही त्या लाभार्थ्यांनी काही दिवस या ठिकाणी वाट पाहणं अत्यंत आवश्यक आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया देण्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही शासकीय धोरणाविषयी किंवा शासकीय योजनेविषयी माहिती हवी असेल तरी देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका. आणि त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला श्रोत्यांनो, आपण आता इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत मला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.